मराठवाड्यातील जालना, परभणीसह उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार तसंच विदर्भातील काही भागाला पावसाने झोडपलंय. त्यानंतर आता 1 आणि 2 मार्चला नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसासह गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. याशिवाय विदर्भातील सर्व जिल्ह्यांसह मराठवाड्यातील हिंगोली, जालना, परभणी जिल्ह्यातही गारपिटीची शक्यता इगतपुरी इथल्या भात संशोधन केंद्राच्या हवामान विभागाने व्यक्त केलेली आहे.
ते बरं आहे, ते बरं आहे. हो गड्या, पायात पाहिजे भाऊ, शिवा जशी पायात आहे का त्याच्या? हो मिनिट.
इकडं बॅटरी का मारा रे इकडं.
माझ्या पायात शिवा धरताना बघा. काढ काढू का?
नुकसान म्हणजे बेजा मार खाल्ला देना. भेजा.